गोंदिया जिल्ह्यात काल मध्यरात्रीपासून पावसाने सर्वच तालुक्यात दमदार हजेरी लावली. तर मुख्यतः देवरी आणि अर्जुनी मोरगाव तालुक्यात अतिवृष्टी झाली. याचा फटका जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या अतिदुर्गम अर्जी मोरगाव तालुक्याला बसला. यात केशोरी आणि चिचोली या दोन्ही गावाला जोडणाऱ्या नाल्याच्या मागील 3 महिन्यापासून पुलाचं बांधकाम सुरू आहे. यासाठी पुलाच्या बाजूला पर्यायी रस्ता तयार करण्यात आला असून काल मध्यरात्री आलेल्या मुसळधार पावसाने पर्यायी रस्ता बंद झाल्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांसह ये जा करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. सोबतच पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने शाळकरी मुलांना शाळेत जाता आले नाही. तसेच केशोरी वडसा मार्गावरील वडेगाव बंध्या गाढवी नदीच्या पुलावर पाणी असल्याने खोळदा गावासह गडचिरोली जिल्ह्याचा संपर्क तुटला असून केशोरी ब्रह्मपुरी ST बस सेवा ठप्प झाली आहे. तर केशोरी गवर्धा मार्गावरील ढोबळ नाल्याच्या पुलावर पाणी असल्याने वारवी, आंबोरा व चिचटोला गावाचा संपर्क तुटलाय. तर दुसरीकडे सध्या खरीपाचा हंगाम सुरू आहे. धान पिकाच्या रोवणीचे काम सुरू असल्याने शेतकरी देखील आपल्या शेतात जाऊ शकले नाहीत. तर सुरक्षेच्या दृष्टीने केशोरी पोलीस स्टेशनचे प्रशासनाने पुलावरून पाणी वाहत असल्यास कुणीही रस्ता ओलांडू नये अशा सूचना नागरिकांना दिल्या आहेत.
काल रात्री पाऊस आल्यामुळे केसोरी रस्ता चिचोली केसोरी चिचोली रस्ता बंद आहे आणि पुलियाचा काम चालू आहे.
काल रात्री पाऊस आल्यामुळं केसोरी जे मार्ग आहे चिचोलीकडे जाणेवाला, तो मार्ग पूर्ण पुराणा एकदम जाम झालेला आहे आणि हा पुलिया जो आहे हा याचा काम अधुरा आहे आणि अजूनपर्यंत काही झालेलं नाही, तर जाण्याची मोठी बिक्कत आहे परिस्थिती. एक तर पर्याय रस्ता होता तो एकदम वाहून गेला.
तो वाहून गेला, तो वाहून गेला आहे.
आता मोठं भारीच समस्या आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.